नमस्कार मंडळी, 1 फेब्रुवारी 2024ला महाबजेट सादर होणार आहे. त्यासाठी कोणाला काय मिळू शकतं ते आपण थोडक्यात या व्हिडिओतनं बघूयात. शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या घोषणा होऊ शकतात, ते आपण कोणकोणत्या होऊ शकतात. शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वाढून 9,000 रुपये केला जाऊ शकतो. महिला शेतकरी ज्या आहेत त्यांना मिळणारा हप्ता हा 12,000 रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. सध्या PM किसानचा 16 हप्ता येणं बाकी, त्यासाठी शासनही जोरदार तयारीला लागलेला दिसून येत आहे. मात्र हा हप्ता 15 फेब्रुवारीच्या आत भेटू शकतो, कारण 19 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारीनंतर देशामध्ये लोकसभेच्या बिगुल वाजू शकतो. हे एक त्याच्यामागं मोठं रिझन असू शकतं. त्यामुळे 15 फेब्रुवारीच्या आत PM किसानचा 16 हप्ता तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. तिसरं कोणती घोषणा होऊ शकते मोठे, म्हणजे लाभ जे कंपन्या आहेत, सर्वच कंपन्यांना मिळणाऱ्या नफ्यावर कर भरीत असतात, परंतु सरकार शेअरधारकांना मिळणाऱ्या जो लाभ आहे त्याच्यावर कर लावू शकते. शेअर मार्केट खेळत असाल तर त्यावर तुम्हाला कर लागू शकतो आता पुन्हा, किंवा त्यासाठी सुटका देखील होऊ शकते. हे दोन आहे, एक कर वसुली करू शकतात किंवा नाही करू शकत. अटल पेन्शनमध्ये वाढीची शक्यता होऊ शकते. जे आपले शेतकरी आहे त्यांच्यासाठी तुम्ही जर फॉर्म भरला असाल तुम्हाला जे लगेच कळेल. सरकार असंघटित क्षेत्रातील कामगारासाठी निवृत्त वेतनाची मर्यादा वाढू शकते. सध्या दिली जात असलेली रक्कम ही पुरेशी नसल्याने अटल पेन्शन योजनेत या बजेटमध्ये वाढ होऊ शकते. चौथं काय घोषणा होऊ शकते, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा या बजेटमधून मिळू शकतो. जे निवृत्त वरिष्ठ नागरिक हे आरोग्य उपचार, औषधे यासाठी होणारा अधिकचा खर्च पाहता सरकार त्यांना या बजेटमध्ये पेन्शनमध्ये योजनेतून ॲन्युटींना करमुक्त दर्जा देऊ शकते. आता पाचवी एक घोषणा आहे, हे एक सगळ्याच कर्मचाऱ्यांसाठी देशभरातल्या 8वा वेतन आयोगसुद्धा लागू करण्याची शक्यता या बजेटमध्ये चांगल्यापैकी वर्तवण्यात येते. त्यासाठी मोदी सरकार महत्त्वाचे निर्णय या बजेटमध्ये घेऊ शकते. आणि जे भारताला सतवते की 18 महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकी दरवर्षी आणि जानेवारी आणि जुलैमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना भेटते, ती आता लवकरच महागाई भत्ता त्यांना वाढून मिळणार आहे. या अशा झाल्या 5 घोषणा शेतकऱ्यांसाठी होऊ शकतात, काही कर्मचाऱ्यांसाठी. माहिती आवडली तुम्हाला तर नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.